हाय, हॅलो, नमस्कार, welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, सकाळ झाली आहे आणि आम्ही या बागेत फवारणी करू. आपली बाग आणि ज्या ठिकाणी विहिरीचं आपण पाणी नेत होता एवढा अंतर हा की दोन ट्रिप मारले तर माणूस हैराणच होईल. मी आता हवाळी घालू लागलो आहे. या ठिकाणी मोटर लावली आणि बागेत विहिरीचा पाणी बघा एकदम निळाशार हा आणि संपूर्ण वरचा चित्र आता विहिरीत तुमका दिसता, म्हणजे जवळजवळ माडाच्या नारळांपर्यंत. तर या मोटरने पाणी आपला जाणेला. आपली बाग नाही, ही दुसऱ्याची आहे, शेजारच्या गावात मित्राची बाग केली आहे. हे पाणी एक जो वॉल हा तो त्यांच्या घराकडे गेलो हा आणि दुसरो वॉल सरळ आपल्या बागेत जाता. बाग समोरच्या पलीकडचं हे मधी व्हाळ हा आणि व्हाळाच्या पलीकडे मळ्याची शेती आणि शेतीच्या वरती बाग हा. तर त्या बागेत धोंडू, आपले नेपाळी कामगार, वनग्या, ही सगळी कामगार मित्रमंडळी या. तर मी धोंडू थंय पाणी भरूक सांगितलंय, औषधं वगैरे टाकून दिलंय. धोंडू, ए धोंडू, धोंडू, ए बुंडा, धोंडू. तर धोंडू काय ऐकाक जायत नाही, बाकी सगळ्यांका ऐकाक गेलं पण धोंडू काय ऐकाक जायत नाही. ए धोंडू, काय खरा नाही. तर बागेच्या मी ज्या ठिकाणी उभं राहिलोय हे जवळ कुले आहेत. इसको लगा डाला तो लाईफ झिंगालाला. ह्याची जरा जरी कसू अंगाक लागला तर खूप खाज येता. तर धोंडू काय ऐकाक जायत नाही, आपण बाकी शूट करूया. टाकी भरली की तो आपणच बोंब मारतलो. तर स्वातंत्र्यपूर्व काळात म्हणजे जुन्या काळात आपल्याकडे खेडी जी होती ती सर्व संपूर्ण होती. तर काय सर्व संपूर्ण म्हणजे काय होती, तर जेवढा काय त्यांका लागत होता तर ते निर्माण करत होते आणि त्याच्यात सुखी राहत होते. तर अशाच प्रकारचा काहीसा या कुंपणा किंवा हे गाव म्हटलास तरी हरकत नाही. आता थोडीफार दळणवळण, मोबाईल वगैरे साहित्य झाल्यामुळे थोडाफार जग जवळ येईल, तरी देखील अजून ह्या गाव पण हे टिकून हा. मी एक परडा फक्त दाखवते तुमका. विहीर हा, पूर्वी या विहिरीचा पाणी मोठेनं वापरला जायचा, पण आता मोटर इली आणि मोठेचा काम गेला तरी देखील ह्या काढणा म्हणजे तुम्ही जर इलात कधी बागेत दमला असलात आणि पाणी हवे असला तर ह्या काढण्याच्या साह्यानं काढू शकतास. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची फुलझाडं लावली आहेत, जी देवपूजेक किंवा इतर वेग सणाक प्रसंगाक आपल्याला भेटू शकतात. आणि फुलझाडं पण अशी नाहीत की पारंपरिक अशी, वेगवेगळी आहेत. जास्वंदीचा फुल अजून फुलला नाही पण तुम्ही बघू शकतास अशा प्रकारची फुलझाडं वगैरे आहेत. पूर्वी आडो जो केलेला जायचो तो पूर्ण जास्वंदीच्या फांदीने केला जायचो, जेणेकरून तिची फुला देखील भेटतील आणि आडो देखील होईल. तर ही बघू शकतास तुम्ही, ही जी वय आहे ती पूर्ण जास्वंदीच्या झाडांची केलेली आहे. ही जास्वंदीची झाडं आहेत सगळी.
ह्या एका कोनात लिंबाचा झाड हा, जेणेकरून त्याचा त्रास नको, कारण लिंबाच्या झाडाक अशा प्रकारचे काटे असतात, त्यामुळे ह्या झाड एका साईडला लावला जाता. बांधाच्या बाजून गडग्याच्या जुने माड हत आणि पोपळी, नारळ पण हत, नाही दिसत नाहीत, जरा झूम करूया. असे नारळ लागलेले आहेत. इकडे मोकळ्या जागेत ह्या एक आंब्याचं झाड हा, कलम आता माझ्या रत्नाचा, रत्ना ह्या जातीचा आंब्याचं झाड हा. आणि पूर्वी या साईडला शेती केली जायची, पण आता तिकडे लागवड केलेली आहे. तर ह्या अनंताचं झाड हा, इकडे छोटासा सीताफळाचं झाड लावलेला, इकडे तुळस हा, जी वातावरण शुद्ध ठेवतं आणि ऑक्सिजनचं मोठ्या प्रमाणात पुरवठा करतं. इकडे बघितलं तर फणसाचं झाड आहे आणि आपल्या घरात लागतील एवढी अळूची पानं भेटतील अशा रूपात अळू लावलेला. त्याचबरोबर मधी मधी अशी केळींची लागवड केलेली आहे, जी सणावाराक पानं भेटतात पूजेसाठी आणि केळीचं घड लागलं तर केळी देखील भेटतात. तर इकडे लाईनीत एक माड एक पोपळ किंवा दोन माड एक पोपळ, एक माड दोन पोपळ अशी झाडं लावली आहेत. ही नंतरची लागवड आहे. आणि त्याच झाडांवर मुळातून तुम्ही बघितलात तरी मिरवेल म्हणजे मिरीचा झाड, मिरीचो ह्यो अशा प्रकारचो वेल असता आणि तो झाडाचो असो आधार घेत वर वर चढवलो जाता, जेणेकरून आपल्या सुपारीची सुपारी देखील भेटात आणि त्याचबरोबर ह्या मिरवेलीचा देखील उत्पन्न भेटात. आता पौष महिना आहेत, पौष महिन्यात मिरी काढतात. ही जुन्या झाडांवर जी मिरी आहे ती तुम्ही बघू शकता, ही कशामुळे मिरी काय कळत नाही, खाली मुळात रोटो लागलो असतो. यासाठी तुम्ही बघू शकता ही जुन्यातली मिरीचं झाड आहे आणि खूप सारी मिरी त्याका धरली देखील आहे. अशा प्रकारची मिरी धरता. मिरीच्या एका वेलापासून खूप सारा उत्पन्न भेटू शकता आणि वेल जेवढा तुमचा झाड मोठा असत तेवढं तो वेल वाढतच राहता. तेका जर तुम्ही पाणी आणि खत दिलास तर ह्या प्रमाणे वाढू शकता. खूप सारी मिरी घडान लागली आहे, बघू शकता, अंदाज येत तुमका, अशीच वरवर बरोबर लागत गेली आहे. बागेची जी लागवड केलेली आहे ती उभी आणि आडवी सरळ रेषेत आहे आणि सगळीकडे ही अशी झाडं लावलेली आहेत. तुमका लिंबिणीचं झाड दाखवतोय, लिंबिणीच्या झाडावर खूप सारी लिंबा देखील धरली आहेत. इकडे मध्ये मिरची, शेतातली मिरचीची झाडं कुपून आणून इकडे लावलेली आहेत. फुकट काय घालवत नाही कोकणी माणूस. लिंबा खूप सारी धरली आहेत, हिरव्या कलरची असल्यामुळे एवढी काही दिसत नाहीत, पण पुढे गेल लिंबा पण मोठी आहेत.
अशी ही लिंबात खूप धरली आहेत, तेका टेकू लावूचो इलो, त्याच्या मनान विचार करा किती धरली आहेत ती. बाग पूर्ण स्वच्छ. ही जुनी आता नवीन मध्ये पडलेली काहीतरी झावळं आहेत. बाकी तुम्ही बघितलं तर तण म्हणजे रान, एक कपटो पण नाही, खई तुम्ही बसू शकतास. खूप शांत आणि स्वच्छ वाटतं. माका तर वाटतं की दुपारी जेव्हा जेवकच आता हई यायचा. डबो तर आणलेलो हा, पाण्याची पण सोय होईल, जरा झोपाक पण गावात. खूप सुंदर वाटतं. आमच्याकडे वांढर आणि केळल्यांमुळे असा काय एवढ्या प्रमाणात बघू भेटत नाही, पण या ठिकाणी प्रत्येकाची कुंपण आहेत. या कुंपण संपला की ह्याच्या बाहेर दुसरा कुंपण, पाठीमागचा कुंपण संपला की त्याच्या मागे दुसऱ्याचं कुंपण. त्यामुळे अशी प्रत्येकाने लागवड केल्यामुळे सामूहिक शेतीचो हे फायदो असता. तुम्ही जेव्हा अशा प्रकारची लागवड बघतास किंवा करतास तेव्हा त्या पीक जे असतात त्या राखण करण्यात किंवा त्याच्यावर जी अळी पडतात किंवा रोग येतात त्यांचं नियंत्रण करण्यात सोप्या जाता. सगळ्यांनी एकत्रितरित्या मिळून करता येतं. अशी बाग आपली एकतरी काहीतरी हवी, मस्त वाटतं. सुपारी देखील खूप धरली होत, नारळ देखील होत खूप धरले म्हटले म्हणण्यापेक्षा शेतकऱ्याची मेहनत आहे त्याच्यात. मी ज्या झाडाखाली उभो आहे एका हाताने साधारण झाड हलू शकता एवढं झाड आहे हा. वरती सुपारी बघा किती आहेत, वा वा. या ठिकाणी देखील या लिंबिणीचं झाड आहे, ह्याच्यावर देखील लिंबा धरली आहेत. तुम्ही बघू शकतास कोणीही राखाक नाही हा, किंवा कोणीही या ठिकाणी ही एवढी कुंपणं आहेत तर त्याच्यात माणूस नाही हा, पण चोरी होण्याची भीती अजिबात नाही हा. ही सगळी झाडं आहेत, माड आहेत, पोपळी आहेत, सुरंगीची झाडं आहेत, फणस आहेत, केळी आहेत. हे नारळ भेटले ते त्यांनी हयच ठेवल्यानी आहेत. ही त्यांची हत्यारं आहेत, झाडू आहे. जसं आपण घर स्वच्छ ठेवतो तशा पद्धतीन कोकणी माणसांनी आपली बाग स्वच्छ ठेवलेली आहे. अशा वातावरणात फिराक बाहेर बाहेरच्या देशात किंवा इतर ठिकाणी फिराक जाण्यापेक्षा अशा वातावरणात चार क्षण घालूक भेटले तर खूप मस्त. अजून बाहेर देखील कुळीत वगैरे पडलेलो दाखवते तुमका, थांबा. फायनली बोमटान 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 शेवटी धोंडून जेव्हा पाणी संपला तेव्हाच हाक मारून सांगितलं बंद कर म्हणून. एवढं आमचं धोंडू हुशार हा. चला कुळीत बघू जाऊया. तर गेट लावून घेतला, गेट हा प्रॉपर कडी वगैरे लावून आणि हे आड्याच्या बाजून आपण बाहेर पडला. पुन्हा फ्रंट कॅमेरा दाखवतोय बघा कसं आहे. तर ह्यो कुळीत हा कुळीधा कुळदा ती मेथीची भाजी टाकलेली या भांग्यात. या भांग्यात लाल भाजी टाकलेली आहे. मग ती रुजता. ही मधल्या मागाने चवळी लावलेली आहे. इकडे पुढे मुळं वगैरे आहे. एवढी शेती जेवढी स्वतः हवी तेवढी करायची आणि मोकळं व्हायचं. तर ह्या आपण ह्याच्यावरनं खाली उतारला बांधावरनं, ही व्हाळात उतराक वाट हा. आणि ह्यो सगळं व्हाळा मी चलतोय ज्या ठिकाणी तो, तर ह्यो व्हाळ आणि ह्या व्हाळातनं आपण पुढे जाणार. समोर फवारणी चालू हा. तर अशा प्रकारे आपला डेली रुटीन जो होता तर पुन्हा एकदा चालू झाला. आणि माका ह्या रुटीन चालू झाला की मजा वाटता. इकडे पाण्यात पंप बसवलो, तिकडे कुळीत केलो आणि त्या कुळदाक पाणी लावतात. तर माका ह्या रुटीन ह्यासाठी आवडता की चार पाच महिने बसान वजन जा वाढता, तर ह्या सीझन चालू झालो की झपाझप कमी होऊक सुरुवात होता आणि फ्रेश राहावं होता. संध्याकाळी जेव्हा आपण घराकडे जातो तेव्हा अंथरुणावर पडल्या पडल्या झोप लागता. त्यासाठी स्पेशल असा डोक्यावर तेल घालूचा किंवा इतर काय करूची गरज लागत नाही. फ्रंट कॅमेरा इकडे आपल्या बागेत काम चालू. तर आपण आता जर बाग ज्या मित्राची बघितला त्याचीच या साईडला भात शेती होती, त्या गवत हा. त्याचप्रमाणे इकडे नाचणो केलेलो होतो आणि ह्यो नाचणो झालो की नाचण्याच्या पुढे कुळीद लावलो, कुळीद नाही सॉरी भुईमुग लावलो होतो. ही काढ हा, ही देखील गुरा चांगली खातात. पण आता ट्रॅक्टर इल्यामुळे हे काही वेळा डिमांड राहिला नाही. या ठिकाणी भुईमुग केलेलो होतो, बुडी राहिलेले शेंगे आता देखील रुजलेले दिसतात. ही बघा भुईमुगाची झाड ढोरांनी खाल्यानी या. हे बांधावर तीळ होतो. तर असा काय ना काय सगळा होता. ही बघा मल्लिका राखण करता अजून शेताची. आणि ही आपली बाग, ही बाग हा, मोठी मोठी झाडं आहेत. फवारणीचं काम चालू हा. आता धोंडू गाळी खाणार हा. धोंडू गाळी खाणार म्हणजे गाळी खाता खाता माका पण देता, दोस्ती खात्यात चालता. धोंडूच्या तोंडाक लागना म्हणजे साधारणचा काम नाही हा. त्यामुळे धोंडू गाळी घालू लागलो की आपण फक्त ऐकायचे. हेमंत कितना लगेगा और कितना ही है? अभी तीन सौ में डाला है, वो तीन सौ में आधा हो गया रहेगा. देखता हूँ, पूछ के बोलता हूँ.
तो आपलो हेमंत भाई होतो, नेपाळी, खूप वर्ष माझ्याकडे. ए भुंड्या, तुका ऐका घेता ऐका घेता तुका ता नाही भरूचा होता, धावडा ह्या भरूचा होता. तुका किती वेळा बॉम्ब मारतोय मी, ऐका घेत नाही. लोका सगळी हिव तुका बघत, त्यासाठी आम्ही मुमटत होतो. तुका ऐका घेत नाही नाही भैरो हा कान नाही जाग्यार संपला. अरे धावडा ह्या भरूचा होता, तू ह्या भरलं. तर धोंडून सगळा उलटा करून ठेवलाय ना. आणि आता असो जा बघता जसा काय ह्यानं काय केल्यानंच नाही. असू दे. टाकी बारकी भरूची होती तीनशे लिटरची, ती मोठी भरल्यान. चला टाटा बाय बाय. धोंडूचा आणि माझा आता जोरदार भांडा ना, गाळी घालणार आहे मी धोंडू. होय ना धोंडू? मी गाळी घालतोय, मी गाडी कधी धोंडू घालत नाही. मस्करी मस्करीत आमचा चालता. चला धोंडूचा कर्म निस्तारूया.